नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान असतील, मजेत असतील, आनंदात असतील. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्याच्या आणि श्रावणी सोमवारच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. भगवान भोलेनाथाची आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सर्वांवर होऊ दे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. त्यानंतर भोलेनाथ आणि माता पार्वतीसुद्धा पूर्ण करू दे. त्याचप्रमाणे भोलेनाथांची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर होऊ दे, सुखसमृद्धी येऊ दे आणि सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊ दे, अशीच मी भगवान शिव आणि माता पार्वतीच्या चरणी विनंती करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस आहे श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार, श्रावणातला पहिला सोमवार. तर श्रावणातला पहिला सोमवार जो असतो ना, तो आपल्या सर्वांसाठी खूप स्पेशल असतो, कारण आपण एरवी महादेवाची सेवा करो ना करो, प्रत्येक जी स्त्री असते, गृहिणी असते किंवा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की श्रावणाच्या पहिल्या सोमवारी जाऊन महादेवाचं दर्शन घ्यावं, एक लोटा जल महादेवाच्या पिंडीवर वाहून यावं, असं प्रत्येकाचाच प्रयत्न असतो. तर काही महिला ज्या असतात ते जॉब करणारे असतात, महिला किंवा जे जॉब करणारे असतात त्यांना पॉसिबल नाही होत, पण घरातली जी स्त्री असते ना, तिने शक्यतो ह्या गोष्टी पाळायच्या की जरी तिच्या नवऱ्याला नाही मिळालं जाऊन मंदिरात सेवा वगैरे करायला, तरी तिने स्वतः ह्या सर्व सेवा केल्या तर ते पुण्य तिच्या नवऱ्यालासुद्धा मिळत असतं असं म्हणतात. तर मला असं वाटतं की तुम्हाला जरी नसेल जमत जॉब वगैरे करून हे सगळं करायला, तरी थोडाफार प्रयत्न करावा की जाऊन एक लोटा ॲटलिस्ट जल तरी महादेवाच्या पिंडीवर वाहून यावं आणि महादेवाला खूप अशी सेवा जरी नाही करता आली तुम्हाला, तरी ॲटलिस्ट एक लोटा जल किंवा दूध मिश्रित जल महादेवाच्या पिंडीवर वाहून यावं. सफेद फूल आणि एक बेलपत्र जरी महादेवाला वाहिलं तरी भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात, कारण ते भोलेनाथ आहेत, शीघ्र प्रसन्न होणारे असे ते देव आहेत. माझ्यासाठी सुद्धा आजचा दिवस खूप स्पेशल असणार आहे, कारण भगवान शिवशंकराचा श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि आज माझा उपवास आहे. तर त्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण मला आजपासून माझ्या ज्या प्रत्येक सोमवारच्या ज्या सेवा असतात त्या पण माझ्या सुरू होणार आहे. जास्त काही नाही करत मी, फक्त 108 बेलपत्र वाहणार आहे पिंडीवर. जर मला मंदिरात जाऊन एवढा वेळ जर मिळाला की तिथे जाऊन मला 108 बेलपत्र व्हायला मिळाली तर मी तसं करेन. पण काय असतं ना, प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी खूप जास्त गर्दी असते, भरपूर जणं आलेले असतात पाया वगैरे पडण्यासाठी, त्यानंतर सेवा करण्यासाठी. तर मग आपण तिथे बसून जागा घेतली तर मग त्यांना बिचाऱ्यांना तिथे बसून व्यवस्थित सेवा करता येत नाही. त्यामुळे मग मी काय करते, फक्त महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवमूठ वाहून येते.
आणि मग घरी आल्यानंतर घरातल्या जी माझी पिंड आहे, माझ्या घरामध्ये पारद शिवलिंग आहे, जे अतिशय म्हणजे पॉझिटिव्ह मानलं जातं, घरामध्ये ते असावं असं म्हणतात. तर माझ्या घरामध्ये पारद शिवलिंग आहे, त्या शिवलिंगावर मी सेवा करेन. तर बघूया आता कशी परिस्थिती आहे. जर मंदिरात गर्दी नसेल तर मी मंदिरातच 108 बेलपत्र वाहून येणार आहे. आणि आज माझा उपवास असणार आहे. तर हा जो उपवास असतो म्हणजे दर सोमवार, श्रावणातल्या सोमवारचा, तो अळणी करायचा असतो, म्हणजे फक्त गोड आणि फलाहार करून हा उपवास करायचा असतो. मीठ आणि कोणत्याही प्रकारचे मसाल्याचे पदार्थ आज खायचे नसतात. तर ज्यांना जमत असेल त्यांनी करावं, ज्यांना नसेल जमत त्यांनी फक्त एक लोटा जल जरी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर वाहून आलात तरी आपले भोलेनाथ शीघ्र प्रसन्न होणारे असे देव आहेत, तर ते लवकर प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर ज्यांना म्हणजे करायला जमत नसतील उपवास वगैरे तर त्यांनी एवढं फक्त करावं. दूध वाहून आलं तरी चालेल. तर दूध हे जे असतं ना ते कच्चं दूध व्हायचं असतं. तर दूध आणि पाणी मिश्रित करून ते दूध तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहून आलात तरी चालेल, तेवढं व्हायचं. आणि मग त्यानंतर एक सफेद फूल आणि एक बेलपत्र वाहिलं तरी भरपूर झालं महादेवाला. फक्त तुमचं मन जे आहे ते तुम्ही जे काही सेवा करता त्या मनापासून करणं खूप महत्त्वाचं आहे. तर माझी तर खूप गडबड सुरू आहे. मी काय केलं, उठल्या उठल्या पहिले जे माझं रोजचं रुटीन असतं ते कंप्लीट करून घेतलं, घर वगैरे आवरून घेतलं, त्यानंतर पूजा वगैरे आटोपून घेतली. तर आता मी चाललेली आहे मार्केटमध्ये, कारण मला फुलं आणि 108 बेलपत्र हवे आहेत. आणि आमचे जे ओळखीचे फुलवाले दादा आहेत त्यांना मी सांगून ठेवलं होतं की मला 108 बेलपत्र म्हणजे 150 बेलपत्र सांगितलं होते ॲक्च्युली. कारण काय होतं ना की महादेवाच्या पिंडीवर खंडित झालेले बेलपत्र वाहू नये. तर जे आपण विकत आणतो ते सगळेच एकदम परफेक्ट असतात असे नाही, काही काही तुटले फुटलेले पण असतात, तर ते बघून व्हावे लागतात. खंडित कोणतीच वस्तू महादेवाच्या पिंडीवर वाहिलेली चालत नाही. तर त्यामुळे मग मी आता जाणार आहे आणि सगळं सामान घेऊन येणार आहे. त्यानंतर मग मंदिरात जाऊन सेवा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पटकन मार्केटमध्ये जाऊन येते आणि आल्यावर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू होईल. तर मी आता सामान घेऊन आलेली आहे सगळं आणि मग मला आता मंदिरात जायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय सामान आणलं आणि मी महादेवाच्या पिंडीवर कोणकोणत्या वस्तू आज अर्पण करणार आहे आणि त्या सर्व वस्तू मी आता मार्केटमधून घेऊन आलेली आहे. तर मी तुमच्याशी आता सर्व शेअर करते. जे सामान मी महादेवाला वाहण्यासाठी आणलं आहे त्यामध्ये सर्वात आधी आणलं आहे हे वस्त्र, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गंगाजल. आजच्या ज्या पूजेला गंगाजल फार महत्त्वाचं आहे, याशिवाय आपली सेवा अपूर्ण असते. तर गंगाजल, त्यानंतर हे गंध आहे, पिवळं चंदन, हे बघा हे तर पिवळं चंदन आहे.
हे तर मी रोजच महादेवाच्या मंदिरात घेऊन जाते. त्यानंतर यामध्ये भस्म आहे जो माझ्या बहिणीने काशीवरून आणला होता, तर तो भस्मसुद्धा मी वाहते महादेवाच्या पिंडीवर. त्यानंतर यामध्ये साखर आहे आणि हे आहे चंदनाचं अत्तर जे महादेवाला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर हे आहेत कमळगट्ट्याची माळ जी असतात ना त्यातली मणी आहे. तर हे कमळगट्टा महादेवाच्या पिंडीवर व्हायचा असतो. हे वाहिलेलं खूप शुभ असतं आणि हे लक्ष्मीचं प्रतीक असतं. म्हणून जर आर्थिक अडचणी जर तुमच्या आयुष्यात काही असतील तर तुम्ही कमळगट्टा जर महादेवाच्या पिंडीवर वाहिला तर त्या आर्थिक अडचणी दूर होतात, कर्ज वगैरे मिटण्यासाठी चांगलं असतं. तर हे कमळगट्टा मी आता ह्या डब्यामध्ये ठेवते काढून, कारण हरवून जाईल माझ्याकडून. तर याच्यामध्ये हा जो माझा डबा आहे हा मी रोजच महादेवाच्या पिंडीवर जाते तेव्हा घेऊन जाते. हा डबा फार मल्टीपर्पज बोलू शकता तुम्ही, कारण यामध्ये सगळ्या गोष्टी बसतात. तर यामध्ये सर्वात आधी हा जो गंध आहे तो आहे. त्यानंतर इथे याच्यामध्ये कापूर आहे जो भीमसेनी कापूर म्हणतात त्याला तो. त्यानंतर इथे आहे तांदूळ, मसूरची डाळ, हे अख्खे मूग आणि हे काळे तीळ. तर ह्या सगळ्या गोष्टी मी रोजच घेऊन जाते महादेवाच्या मंदिरामध्ये वाहण्यासाठी. म्हणजे कसं आपल्याला जायचं असतं मंदिरात तेव्हा फक्त हा एक डबा उचलला आणि आपलं काम होऊन जातं. रोज आपल्याला हे सगळं वेगळं भरण्याची गरज नाही. तर हा डबा आम्ही नाशिकला घेतला होता. दारावर एक माणूस आला होता विकण्यासाठी आणि त्याच्याकडून माझ्या बहिणीने असे 3-4 डबे घेतले होते. तर तिला मी विचारलं की कशासाठी घेते, तर ती बोलली मला महादेवाच्या मंदिरात जाताना सर्व वस्तू याच्यात बसतात छान. तर माझ्या आधी डोक्यात होतं की कानातले वगैरे ठेवण्यासाठी घेते, पण ती बोलली नाही, महादेवाच्या मंदिरात जाताना ह्या आपले जे धान्य आहे ते व्यवस्थित याच्यात बसतं. तर तिला मी बोलली चल एक डब्बा मला पण दे. मग तिने मला डब्बा दिला. तर अशा प्रकारे हे सगळं सामान मी घेऊन जाणार आहे. आता याच्यामध्ये पंचामृत मला अजून तयार करायचं आहे. याच्यामध्ये पंचामृताचा एक डब्बा येईल. त्यानंतर तांदळाचा, आज तांदळाची मूठ आहे त्यामुळे तांदूळ व्हायचे आहेत, तर तांदळाचा एक डब्बा येईल छोटासा. आणि अगरबत्त्या येतील, माचीस टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये फुलं आणि बेलाची पानं तीसुद्धा ॲड करायची आहेत. तर ही मी बेलाची पानं आणलेली आहेत 108. तो बोललेला तर आहे 108 आहेत, पण याच्यातली आता जी अखंड पानं आहेत म्हणजे खंडित न झालेली जी पानं आहेत ना तीच आपण महादेवाला वाहणार आहोत. तर दरवर्षी असं होतं की मी आणते भरपूर पानं, पण त्यातली अर्धी पानं जी आहे ती खंडित झालेलीच निघतात. हे आपल्याला अशी अख्खी पानं हवी, अख्खं पान म्हणजे यामध्ये कोणताही खंड नसला पाहिजे ह्या पानांना. आणि प्लस प्रत्येक पान आपण जे वाहणार आहे ते आपण हे देठ आहेत ना हे तोडून वाहणार आहोत. देठासहित पान कधी वाहू नये महादेवाच्या पिंडीवर असं म्हणतात. तर त्यामुळे हे असं पान आपल्याला व्हायचं आहे जे एकदम कुठूनही फाटलेलं तुटलेलं नसलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी आता याच्यातून जी अशी चांगली पानं आहेत ती सिलेक्ट करणार आहे आणि ती बाजूला ठेवणार आहे महादेवाला नेण्यासाठी आणि मग ती तिकडे वाहणार आहे. तर बघू, जर गर्दी नसेल तर 108 पानं मी तिथेच वाहून येईल आणि जर गर्दी असेल तर मग घरच्या आपल्या पिंडीवर अभिषेक करेन. चला तर मी आता पटापट ही पानं मोजून घेते, 108.
तर मी साधारणतः 150 पानं आणलेली होती आणि त्यामधून 108 तरी मला चांगली पानं मिळतील असं मला वाटलं होतं, पण झालं नाही तसं, कारण यामध्ये तुटली फुटलेलीच पानं जास्त होती आणि काही पानं तर दोन दोनच होती. तर बेलपत्र म्हणजे 3 पानं असली पाहिजे त्यामध्ये. तर मग मी काय केलं, जी अशी खराब पानं होती ती वेगळी काढली आणि जी चांगली पानं होती तीच घेतली. तर यामध्ये साधारणतः 70 पानं चांगली आलेली आहेत आणि बाकीची सगळी खराब होती, मग ती मी बाजूला केलेली आहेत. तर अशा प्रकारे माझी सर्व तयारी झालेली आहे. पंचामृत आणि दूधसुद्धा मी घेतलेलं आहे एका डबीमध्ये आणि आता मी निघालेली आहे मंदिरात जाण्यासाठी. हे बघा, थोडासा पाऊस पडत होता मंदिरात जाताना. तर माझी मैत्रीण जी आहे ती तिकडे सेवा करत बसली होती. तिची सेवा नुकतीच पूर्ण झाली आणि मग मला मंदिर आता पूर्णपणे मोकळं मिळालेलं आहे, तर मी पटकन माझी सेवा करून घेते. हे बघा, मंदिर किती छान दिसतंय आज आणि महादेवाची जी पिंड आहे ती पण छान अशी सजवल्यासारखी वाटत होती फुलांनी. श्रावणी सोमवार म्हटल्यावर अनेक भाविक येतात जे महादेवाच्या पिंडीवर अनेक वस्तू अर्पण करत असतात. शिवमूठ तर अर्पण करतातच, पण त्याचबरोबर फुलं फळं वगैरे पण अर्पण करतात. तर काय असतं ना, आधी त्यांनी जे काही अर्पण केलेलं असतं ना ते सर्व आपण तिथून काढायचं असतं. म्हणजे ते सर्व अर्पण केलेल्या वस्तूंवरच आपण आपल्या वस्तू अर्पण करू नये असं म्हणतात. तर मग मी काय करते ना की आधी ज्या भाविकांनी सर्व अर्पण केलेलं असतं ते सर्व जो म्हणजे फुलं वगैरे असतात ते बाजूला काढून आणि पिंड व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घेते मी. त्यासाठी मी सोबत पाणी आणलेलं असतं. तर मी व्यवस्थित पिंड स्वच्छ केली, मग त्यानंतर मी सोबत आणलेल्या वस्तू अर्पण करते. तर रोजचं माझं असंच असतं की मी आधी ज्या भाविकांनी वाहिलेल्या वस्तू असतात त्या काढून घेते पिंडीवरच्या. काही जण नाही करत तसं, म्हणजे डायरेक्टली त्यांनी आणलेल्या वस्तू अर्पण करतात. तसं केलं तरी काही हरकत नाही, कारण प्रत्येकाकडे एवढा वेळ असतोच असं नाही. त्यामुळे मग आपण साधी भोळी जी सेवा असते ती करायची असते महादेवाच्या पिंडीवर. तर मी घरून ज्या काही वस्तू आणलेल्या होत्या त्या सर्व मी अर्पण करत आहे. आणि बाहेर छान असा भरपूर पाऊस पडत होता तेव्हा माझी सेवा सुरू होती. सुरुवातीला काही वेळ तर कोणीच आलं नाही, पण ही माझी सेवा अर्ध्यापर्यंत झाली तेव्हा हळूहळू बाकी भक्त पण यायला सुरुवात झाली. मग मला थोडीशी घाई करावी लागली, कारण आपण सेवा करत बसायची आणि मग बाकीच्या भाविकांना मागे उभं ठेवायचं ते पण बरोबर नाही वाटत, म्हणून मी जरा घाईघाईमध्येच सेवा करून घेतली. 2 मिनटं महादेवाच्या पिंडीसमोर शांतपणे बसले व त्यानंतर घरी निघून आले. आल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले आणि माझा उपवास होता म्हणून मी कॉफी केली थोडी माझ्यासाठी आणि एक फ्रूट म्हणजे ॲपल खाल्लं. थोडासा ब्रेक घेऊन मला पुन्हा सेवेला बसायचं होतं. सेवा म्हणजे 108 पानांची सेवा, पण मला 108 पानं तर मिळालेलीच नव्हती, त्यामुळे 70 पानांवरच मी माझी सेवा करणार होती आणि उरलेली जी म्हणजे उरलेला जो मंत्रजाप आहे तो मी एकाच पानाने करणार होते. तर हे जे शिवलिंग तुम्ही माझ्या देवाऱ्यातलं बघत आहात याला पारद शिवलिंग असं म्हणतात आणि हे मी गंगेवर घेतलं होतं.
गंगेवर ओरिजिनल पारद शिवलिंग मिळतात, त्यामुळे जर कोणाला हवे असतील तर तिथून घेऊ शकता. त्याचप्रमाणे त्याच्या वजनावर त्याची किंमत असते. पण हे पारद शिवलिंग घरात असणं हे खूप शुभ मानलं जातं आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी हे पारद शिवलिंग घरात असावं असं म्हणतात. तर आता मी सेवा करायला सुरुवात केलेली आहे. साधारणतः 70 पानांवरच मी सेवा करणार आहे आणि शेवटचं जे पान आहे तेच पुन्हा पुन्हा वाहून 108 पानं वाहिल्यासारखा संकल्प मी आता करत आहे.
माझी आजची जी सेवा आणि पूजा आहे ती आता पूर्ण झालेली आहे आणि मला मंदिरात जाऊन जी सेवा करायची होती ती पण मी करून आले. खरं तर मी रोज जाते महादेवाच्या मंदिरात, पण रोज एवढी गर्दी नसते, कारण रोज कोणीच येत नाही मंदिरामध्ये. जर सोमवार असेल तर येतात लोकं, पण शक्यतो मी अशा वेळेला जाते ना, दुपारच्या वेळेला, की जेव्हा तिथे कोणीच नसतं आणि माझी शांततेने पूजा होऊ शकते. पण आज काय झालं, जरी मी माझ्या रोजच्याच वेळेला गेली, दुपारीच गेले आज पण, म्हणजे साधारणतः 2-2:30च्या दरम्यान मी गेले, कारण घरातली पूजा सगळं घरातलं आवरून घरातली पूजा करून आणि सर्व तयारी तुम्हाला तर मी दाखवलंच व्हिडिओमध्ये की मी कशा प्रकारे सर्व वस्तू घेऊन जाते आणि मग ती सगळी तयारी करून जायला उशीर लागतो. तर मग तिथे गेल्यानंतर मला जास्त काही वेळ नाही लागला. आधी एकजण पूजा करत होती, म्हणजे माझी मैत्रीणच पूजा करत होती आधी, मग तिची पूजा झाली आणि मग तिची पूजा झाल्यानंतर मी पूजा करायला बसले आणि माझ्या मागे लोकं येऊन थांबली होती पूजेसाठी, म्हणून मग मला थोडीशी घाईघाई पूजा करावी लागली. श्रावणी सोमवारची जी शिवमूठ असते ती तांदळाची असते. तर आज मी पण मंदिरात जाऊन शिवमूठ वाहून आले आणि आजची शिवमूठ जी असते त्याला फार महत्त्व असतं. आजची जी सेवा आहे ती अधुरी अपूर्ण आहे जर तुम्ही मंदिरात जाऊन शिवमूठ नाही वाहिली. त्यामुळे शक्यतो सर्व स्त्रिया मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर शिवमूठ अर्पण करतात. तर एकूण 4 सोमवार आहेत या श्रावण महिन्यामध्ये, तर चारही सोमवारचे वेगवेगळे शिवमूठ असणार आहे. तर माझा प्रयत्न असतो की कोणतीही अडचण येऊ नये आणि व्यवस्थितपणे चारही सोमवार मला मिळावे आणि शिवमूठ व्हायला मिळावी. पण बघूया आता जशी महादेवाची इच्छा. पण आजचा पहिला सोमवार तर अतिशय छान अशी पूजा झालेली आहे आणि जेवढं माझ्याकडून जमेल तेवढं मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की श्रावण महिना सुरू झाला आहे आणि इथून पुढे चातुर्मास म्हटल्यानंतर आपले हिंदू सण वगैरे भरपूर असतात आपले आणि ते सणवार सर्व दाखवायचे असतात व्लॉगतर्फे आणि म्हणजे देवाचेच व्लॉग जास्त करून देवाचे व्लॉग येतील, म्हणजे बाकीचे पण व्लॉग जसे माझे एरवी व्लॉग असतात ते सुद्धा मी टाकेनच, पण देवाचे व्लॉग जास्त असणार कारण चातुर्मास सुरू झालेला आहे आणि घरामध्ये काही ना काही पूजा आणि सेवा असणारच आहेत. त्याच्यात आता गणपती बाप्पा पण येतील थोड्या दिवसानंतर. तर अशा प्रकारचे आपले व्लॉग असणार आहे, थोडेसे मिक्स मॅच असणार आहे, म्हणजे लाईफस्टाईल व्लॉग पण थोडंसं देवाचं पण होणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही सगळे ब्लॉग बघत जा. आपले जे ब्लॉग्स आहेत ना ते सबस्क्रायबर्स तर बघतातच, पण नॉन सबस्क्रायबर्स जे आहेत ना ते जास्त बघतात. तर जवळजवळ 75% नॉन सबस्क्राईब्स बघतात आहे. मग जे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी अशी रिक्वेस्ट करेल की प्लीज तुम्ही जर ब्लॉग बघता आहात आणि तुम्हाला आवडत आहेत तर प्लीज सबस्क्राईब करा. कारण तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा आम्हाला एक प्रकारचं मोटिवेशन मिळतं छान छान नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर खूप मेहनत लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी, एडिटिंग, त्यानंतर व्हॉइस ओव्हर आणि बरंच काही असतं, म्युझिक ॲड करायचं असतं, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. आणि एवढं सगळं करून सुद्धा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत तेव्हा खूप वाईट वाटतं. त्यामुळे असं नका करू. कोणत्याही क्रिएटरला म्हणजे खूप बरं वाटतं जेव्हा तुम्ही त्यांच्या व्हिडिओला लाईक करता किंवा सबस्क्राईब करता. आणि यूट्यूबसुद्धा आम्हाला तेव्हाच पुश करतं जेव्हा आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्रायबर जास्त मिळतात, त्यानंतर कमेंट्स जास्त येतात, तर तेव्हाच यूट्यूब आमच्या व्हिडिओजला पुढे पुश करतात. तर तुम्हीसुद्धा थोडीशी आमची मदत करा. म्हणजे जेवढे पण क्रिएटर्सचे व्हिडिओ तुम्ही बघता, फक्त माझेच नाही बाकी पण जेवढे क्रिएटर्स आहेत की जे खूप मेहनतीने व्हिडिओ क्रिएट करतात आणि तुम्ही ते व्हिडिओ बघतात पण एक लाईकसुद्धा त्याला करत नाही, तर असं नका करू. हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला लाईक करायला किंवा सबस्क्राईब करायला कोणतेही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाही. त्यामुळे प्लीज एखाद्या क्रिएटरचा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज खाली थम्सअपचं बटन असतं त्यावर क्लिक करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक म्हणजे त्या क्रिएटरसाठी फार मोठं मोटिवेशन असतं. तर प्लीज कृपा करून जे काही व्ह्युअर्स आहेत आपले त्यांनी नसतील सबस्क्राईब केलं तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुमचे काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.